काय घेतलं दाखव? सेम सेम, दोघांनी पण सेम घेतलंय. पिकाचू. हे भागो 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 भागो. मावशी पळ, मावशी पळ, मावशी पळ. भागो भागो.
तर आता
हिच्या बाजूला घ्या, हिच्या बाजूला घ्या.
आले तुफान.
मंडळी, आपण आता आळंदीला पोहोचलोय. इथे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे बघ, ग्रंथराज ज्ञानेश्वर मंदिर. हे ग्रंथराज नाही, हे पुढे आहे इकडे. हे वेगळं आहे मला वाटतं दादा. हा, एक मंदिर दाखवते आता ते ग्रंथराज ज्ञानेश्वरी मंदिर आहे. हे ज्ञानेश्वरी मंदिर आहे. समाधी दुसरीकडे आहे दादा. समाधी ही नाही आहे. हा, ह्या रस्त्याने दाखव इकडून. अच्छा, तिकडे जावं लागेल. थांब, विचारतो. ठीक आहे, काकांना विचारतो ते नक्की कुठं आहेत. ॲक्च्युली राईट मारून सरळ दाखवतो दादा.
राईट मारू?
हा, राईट मार. सावकाश. इथेच असेल कुठेतरी. सावकाश. म्हणजे आपण पोचलोय इथे. पे अँड पार्क आहे, तिथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. आज इलेक्शन झालं ना, तर गुलाल बस इकडे उधळत आहे. पार्किंग फुल आहे, बाईकला तर असेल. मंडळी, आपण आळंदी ज्ञानेश्वर महाराजांची समाधी त्या ठिकाणी पोहोचलो. ही इंद्रायणी नदीचा काठ आहे.
इकडे पण पार्किंग आहे. कुठे आहे ते समाधीचं? कुठे आहे? म्हणजे इथे सगळी दुकान आहे. ए दाखवा, हे काय घेतलं तुम्ही दाखवा. आरू, आरू काय घेतलं दाखवा. सेम सेम दोघांनी पण सेम घेतलंय. पिकाचू. दोघांच्या पण आयशी ओरडणार आता घरी गेलो. मार्केटमध्ये असं टाइमपास फिरतोय. अरे साधी तर साधी पाणी पाहिजे आता.
इथे ग्लास दे.
ए नेक्स्ट लेवल. सावकाश. ए इब आरू हे सगळं ब्लॉग मध्ये जाणार आहे, शिव्या खाशील.
पाणी हिरवा बघ किती.
आणि स्पेशल लिंक तुझ्या मम्मीला पाठवेल.
बड़ा हरामी हो बेटा.
एक्झाम्पल ऐकलंस का काय बोलला?
काय ज्ञानेश्वरचं काहीतरी ऐकलं मी.
नाही नाही, माणसाने समाधानी खावं. तुमचं असं आहे की हे खाऊ का ते खाऊ. चालू आहे. मंडळी गर्दी बघताय तुम्ही. आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी, संजीवन समाधी स्थळी आलो. काय आहे?
वासर.
ए भागो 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 भागो. मावशी पळ, मावशी पळ, मावशी पळ. भागो भागो, मावशी पळ, मावशी पळ. हे कसं वाटलं लाईनीत उभं राहून?
मस्त.
पार्थ, तुझा एक्सपिरियन्स? खोटं बोलू नका भाई, तोंड तुमची सांगताय. मस्त.
Hello guys, welcome to my channel back.
So I guys, ऐका, 1 1K बाकी आहेत.
बाळ जर मोबाईल जप्त केला मोबाईल होतो.
लवकरात लवकर करा, लवकरात लवकर 1K करा. मी आधीच सांगतो, 1K व्हायला पाहिजे लवकरात लवकर.
तुझा कप्पा का कट केलास?
तिच्या 10K.
1K, फिर 10K, फिर 1 million, फिर बिर्याणी पार्टी होगी मनीषा की तरफ से.
1K and Vanesh Dada will give us party. दीदी want something else.
हळूहळू ना. तुम्ही बघू शकता गर्दी. हे बघा,
चार्जिंग संपली नाही अजून? कुठली बॅटरी लावूया?
हे बघा, हे ऑरेंज टोपीवाले आहेत. ऑरेंज टोपीवाले संस्था आहे, संस्था.
आणि दीदीचा जरा, दीदीचा फेस दाखवा जरा.
कशी आहे दीदी? हे बंद का होते screen?
All good,
All good, all good बरी, all good. Aryan, Aaru, all is well, well is all.
all good, all is well.
Bye.
चल रे बाजूला.
दर्शन झालं की भेटतो तुम्हाला.
पकड जरा बाय. यो यो.
तर आमचं दर्शन झालेलं आहे, आमचं दर्शन आता झालेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर दर्शन झालं. थोड्या वेळाने आपण एक्सप्रेस करू की कसं वाटलं काय.
येस. अरे चप्पल घालतो बघा कसा करतो नंतर.
काय म्हणजे आता आपल्याला दत्ता मिळाले आहेत आणि मावशीला थंडीची उडवडी भरलेली आहे.
थंडी किती आहे
मावशी,
बरोबर आहे.
आता आपण इथे दगडूशेठच्या दर्शनाला चाललोय.
थंडी किती आहे?
वाजले 8. निघायचा का आता आता आहे का नाही? उद्या कामावर जायचं आहे, डबे बिबे सोडायचे आहेत. तू काय झोपून राहशील?
हो तर माझ्या ना घरी खायला पण जेवायला कोण देईल?
आज तुझी गॅस तर नाही चालू आहे मावशी.
आता पण चालू झाले.
एका रांगेत चला. पुण्यात थंडी तर आहे, थंडी खूप आहे. आता का बाईकवर जाताना थोडी हालत खराब होईल, ठीक आहे. बोल.
हाय, काय करते तू?
मंडळी, आपल्या दत्ता का भेटायला आणि दत्ता का पहिल्यांदा आपल्याला शनिवार वाडा घेऊन आले तिकडे. शनिवार वाडा बंद झालाय, टायमिंग संपलाय त्यामुळे.
शनिवारवाडा आपण बाहेरूनच बघूया. इकडून आपण आता दगडूशेठला जाणार आहोत. घेतला काढला आता काळोखात एवढा वाव नाही येणार फोटो, कोणाला काढायची इच्छा पण नाही.
येतो आमच्याकडे, येतो येतो आमच्याकडे.
हे लाल महल आहे. मावशीला घे. मंडळी पुन्हा एकदा आपण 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 दोनदा झालं, पुन्हा एकदा दगडूशेठ हलवाई गणपतीचं आपण दर्शन घ्यायला आलोय. नुकतंच गेल्या महिन्यात पण आलेलो, परत आलो आपण या महिन्यात.
गेल्या महिन्यात आलेस का बरं?
आलेलो दगडूशेठला मी,
हा, अरे वा.
पण आतमध्ये गर्दी आहे रे. ए नितीन दा, मंडळी आपलं दगडूशेठ गणपतीचं दर्शन एकदम प्रॉपर लेवलला आणि एकदम कचकारा खूप म्हणजे एकदम मस्त झालं आहे दर्शन. थोडीशी लाईट येणार नाही, तुम्ही जरा समजून घ्या, मी फ्लॅश लाईट पण आणली नाही. तर दर्शन खूप छान झालं आहे. आता आपण इथून अजून आपले देवदर्शन संपलेले नाही आहे का, अजून आपले देवदर्शन संपले ना, अजून चालूच आहे. आता इथून कुठे चालू आहे don't know. नाही सॉरी, आपण आता पहिलं गाडीच्या झाले, नंतर इथून सारसबाग. म्हणजे आज मला वाटतं रात्री 2-3 वाजता जायला होईल वाटतं. फुल फुरसत आणि थंडी एकदम वन साईड वाजणार आहे. काय काय सकाळ पेपर ऑफिस आहे का?
सारसबाग म्हणजे काय? गणपतीचं मंदिर आहे.
हे बा, हे बघ, एक अजून एक बाई गणपती बघा ना, इथे सुंदर आहेत ना. गणेश आजार हिंद मंडळ, हे असे गणपती पाहिजे ना. चला आता जेवायचा विषय करायचा आहे आणि नंतर डायरेक्ट घरी जायचं.
दादाने गाडी काय सोडली नाही, दादाने गाडी काय सोडली नाही. म्हणजे आजच्या पिकनिकचा लास्ट स्टॉप म्हणजे लंचचा आपला, सॉरी डिनरचा, सोलकडी म्हणून दिस.
मोठा ब्लॉग बनला असेल ना?
मोठं, अरे खूप मोठा पाहिजे, अर्धा पाऊण तासाचा बनेल.
तेच बोलतोय, 2-3 व्हिडिओ बनतील.
आता आपण इथे जेवणाचा विषय करूया आणि नंतर डायरेक्ट फटाफट निघायचा विषय करूया.
हा रोड बाईक केली ना सिलेक्ट. बाहेर व्हेज खाणार आहे ना?
म्हणजे थाली आली आणि सुरुवात पण झाली, कोणाला धीर नाही भाई.
सुरुवात केलेली आहे.
भूक लागले आता.
तांबडा तांबडा रस्सा, पांढरा
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा.
स्पून द्या ना, स्पून.
रस्सा.
सगळे तुटून पडलेत, एकदम वन साइड तुटून पडले.
येल्लो वाला ट्राय कर.
करूया
रसा आणली आहे ना? रसाला ना. ओके, एक चार वाटी घ्या घ्या.
हे काय? अच्छा, हे काय?
अंड्याचा
तू घे, मी घेतो.
घे घे, इकडे घे.
तू घेतो घेतो ना.
नाही बोलणार मग अजून एक सांगायला लागेल साहेब.
पूर्ण का?
आहे कोण आहे?
मंडळी जेवण झालं आणि आपण आता निघायचा विषय घेतो इथून. एक रीलच बनवायचे ना, रील एक रील बनवायचे.
हो, आमचे साहेब आले की काय गारंटी.
काय जेवलीस तू?
व्हेज बिर्याणी आणि नॉन व्हेज बिर्याणी. बिर्याणी बाकी ऑर्डर काय आलं?
काकांकडून आपण कॅब घेतले, याच कॅबवरती आपल्याला मुंबईला कसं कसं पोचायचं आहे. वाजले 10:30, पोचायला 3 3:30 वाजतीलच.
आता कोणातरी सत्कार करायचा, सत्कार.
आपल्या काकांचा, आपल्या दत्ता काकांचा करायचा आहे. दत्ता का मेन म्हणले एकदम.
मला पण नाही जमत बाबा तुझ्यासारखे.
हे पण गाणं बोला.
तर आता
हे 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 इथं घ्या ना, हे मस्त आहे.
हिच्या बाजूला घ्या, हिच्या बाजूला घ्या.
इथे बाजूला घ्या.
आले तुफान.
काय मारतो का
टाळ्या काकांसाठी टाळ्या.
जय माऊलीकडून चिकन खाल्ला.
चिकन मटन खाऊन माऊली म्हणतो.
चला भेटूया आता.
चला. ए पाया पडा, पाया काकाच्या पाया पडा. ए
उचला तयार होता. हे राम,
हा, दर्शन झालं.
तुम्हाला पाणी बॉटल
नको, आम्हाला पाणी नको.
नको नको नको, आता पाणी पाणी तुंबलाय, आता पाणी तुंबलाय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
दूध वगैरे काय घेणार का? मसाला दूध?
मसाला दूध, आईस्क्रीम
नका, नंतर येऊ आता.
सकाळला दूध पाहिजे.
इथून इथून असं बस ऑर्डर फुटेल भाई, जायचंय.
अरे पान पण मस्त मिळतो काकांनी आम्हाला खिलवलेला, पण आता नको, नेक्स्ट टाइम,
नको, आता नको.
जाऊया का? खाऊया
next time, next time.
आता तुम्ही जिथून वळालात ना तिथे जाऊया.
आम्ही नेक्स्ट टाइम येऊ.
पोटभर जेवला.
माणूस की ऑन टॉप.
हा, भाईचारा ऑन टॉप.
चला.
चला चला, बाय बाय.
माऊली, रामकृष्ण हरी.
हा चला बाय. तुझ्याकडे याचा पण घ्या ना फोटो. अरे म्हणजे सगळ्यांचा फोटो घ्या ना इथं.
तर मंडळी, आपण फायनली आपल्या घरी पोचलोय. <laughs> जेवल्याच्या नंतर मी गोप्रो गपचप आतमध्ये ठेवून दिला आणि काहीच विषय केला नाही. सॉरी, थोडासा मध्ये मध्ये काळोख येईल तुम्हाला, पण समजून घ्या. बाकी काहीच विषय केला नाही का तर सगळेच झोपले. तर थंडी खूप होती, त्यामुळे गोप्रो गपचूप आतमध्ये ठेवला आणि कुडकुडत होतो. आता ब्लॉगचा एंड उद्या करण्यापेक्षा म्हटलं आत्ताच करूया. हे जे काही देवदर्शन झाले, 2-3 झाले, 3 एकदम अप्रतिम झाले, मजा आली. आपण नेक्स्ट टाइम प्रयत्न करू की आपल्या अख्ख्या फॅमिलीला घेऊन जाण्याचा. तर जास्त काय वाढवत नाही. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night.